सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिवंगत आईच्या स्मृती कायम आपल्यासोबत असाव्यात या कल्पनेतून दिंडोरी रोड येथील माने कुटुंबियांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला. कैलासवासी इंदुताई गणपतराव माने यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्रपरिवार, वृक्षप्रेमी यांच्या समवेत त्यांनी आज वृक्षारोपण केलेलं आहे. दिंडोरी रोड येथील गणपती मंदिराजवळील मेरी कंपाऊंडच्या मोकळ्या जागेत देशी प्रजातीचे अनेक रोपे आईच्या आठवणीत रुजवण्यात आलेले आहे. आज सकाळी नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. NCFचे सुरेश डोंगरे, अमित घुगे, सॅटर्डे संडे ग्रुपच्या मीरा जोशी, चंदाराणी, त्याचबरोबर मंदाकिनी, तृप्तिदा काट, दत्तू टिळे, मेरी जॉगर्स क्लबचे दिलीप निकम आदींची यावेळी उपस्थिती होती. त्याचबरोबर सायकलिस्ट क्लबचे अनेक मेंबर यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांच्या हस्ते देशी प्रजातीच्या रोपांची यावेळी लागवड करण्यात आली.
या माने कुटुंबाने केलेला आहे. दरवर्षी वृक्षारोपणाचं काम, मातोश्रीचं पाचवं पुण्यस्मरण, त्या पुण्यस्मरणाप्रसंगी माने परिवार वटवृक्ष आज आपण आपल्या डोळ्याने अनुभवतोय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. अशी अपेक्षा आहे. वृक्ष रोप पुढे येऊन वृक्षारोपणाचं एक बाबा मुली ज्ञानोबा माऊली तुका ज्ञानोबा.
दरम्यान गेल्या 5 वर्षापासून माने कुटुंबीय नाशिक शहरातील वेगवेगळ्या भागात आईच्या पुण्यस्मरणार्थ वृक्ष लागवड हा उपक्रम हाती घेत आहे. ही परंपरा पुढे देखील कायम ठेवणार असून नागरिकांनी देखील पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अशी उपक्रमे हाती घ्यावीत असे आवाहन यावेळी किशोर माने यांनी केले आहे. त्याचबरोबर माने परिवारानं राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे उपस्थितांनी देखील कौतुक केले आहे.
नमस्कार, मी किशोर माने, माजी अध्यक्ष, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन. आज आमच्या आईचं पाचवं पुण्यस्मरण आहे. गेल्या 5 वर्षापासून टीम वृक्षवल्ली असेल यांच्यासोबत आम्ही चांभारलेणी, पांडवलेणी, दर्याई माता मंदिर तसेच आज मेरी येथील या प्रांगणात भारतीय परंपरेची झाडे लावली. सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे वाढदिवस वगैरे जे साजरे करतो त्याबरोबर ही पर्यावरणाची एक जबाबदारी घ्यावी आणि पर्यावरण जोपासावे, जेणेकरून भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच ऑक्सिजनच्या सेंटरवर जावे लागणार नाही आणि छानपैकी पर्यावरणामुळे झाडं लावण्यामुळे आपल्या सगळ्यांनाच पुढच्या पिढीला सगळ्या मदत होईल. धन्यवाद.
आज आमचे मित्र श्री माने सर यांच्या मातोश्री यांचं पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी साधारणतः एक 25 ते 30 भारतीय प्रजातीची झाडं आपण इथं लावलेली आहे. मी सगळ्यांना असं आवाहन करतो की सगळ्यांनी भारतीय प्रजातीची झाडं लावावी. त्याचप्रमाणे जी झाडं आपण लावतोय त्या झाडाचं साधारणतः वर्षभर तरी संगोपन करावं की जेणेकरून ते साधारणतः 5 ते 10 फुटापर्यंतची झाल्यानंतर त्यांना आपल्या मदतीची गरज नाही पडणार आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचीच आपल्याला मोठी मदत होईल. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की लावलेली झाडं साधारणतः वर्ष 2 वर्ष जोपर्यंत ते सस्टेन होत नाही तोपर्यंत सांभाळावी. धन्यवाद.
माने कुटुंबियांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या अभिनव उपक्रमाप्रसंगी शिवाजी माने, राजू माने, शेखर माने, अनुपमा पेटकर, किशोर माने, सुवर्णा माने, प्रसाद माने, देवेन माने, यश माने या माने कुटुंबांसोबतच शामराव कसबे, गोविंद शिंदे, किशोर पवार, कैलास बोडके, अनिल बराडे, त्याचबरोबर जॉगिंग ग्रुपमधील सर्व मित्रपरिवार अशा असंख्य कुटुंबियांची उपस्थिती होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.